Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी निलेश काळभोर, शिवसेना प्रभारी जिल्हा प्रमुख. आज माझे लोणी काळभोर, कदम वाकवस्ती, वडकी गाणामध्ये जे माझे उमेदवार उभे केलेले आहेत, सौ आमच्या भगिनी सिंपलताई गणेश कांबळे, सौ नंदिनीताई हेमंत कोळपे, या माझ्या रणरागिणी आज पहिल्यांदा शिवसेना पक्षातर्फे लोणी काळभोर, कदम वाकवस्ती आणि वडकी या गणासाठी झेडपी आणि अ, पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून आम्ही शिवसेना पक्षाचे प्रमुख श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. तर मला या लोणी काळभोर, कदम वाकवस्ती आणि वडकी या सर्व ग्रामस्थांना एक नम्रतेची विनंती आहे. आजही आम्ही आमच्या भगवा ध्वजाखाली सर्वसामान्यांच्या जनतेसाठी काम करत आहोत. आज हे जे तुमचे उमेदवार घेऊन तुमच्याकडे प्रतिनिधी येत आहेत, त्यांचे आज खांदेवरचे मफलर जे आपण म्हणतो, जे उपरणे, ते बघा, कुठल्या कुठल्या पक्षात त्यांनी पाच पाच वर्षामध्ये किती पक्ष बदलले. अहो, हे तुमचे होऊ शकतात का? हे पक्षाचे नाही होऊ शकते, तुमचे कसे होऊ शकतात? या लोकांना फक्त राजकारण पाहिजे. मला कोणावर टीका नाही करायची, फक्त एकच म्हणायचे की आपण ज्या वेळेस सर्वसामान्य जनतेचा विचार करत असेल तर असं राजकारण करू नका. दरवेळेस इलेक्शन आलं की वेगळा पक्ष, आज झेडपी आली वेगळा पक्ष, आमदारकी आली वेगळा पक्ष, रा- खासदारकी आली वेगळा पक्ष, नंतर ग्रामपंचायत आली की एक गट. मग या गटागटाच्या राजकारणात तुम्ही सर्वसामान्यांचं नुकसान करताय आणि जनतेची दिशाभूल करताय. आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण करायचं नाहीये आहे हे आमचा पार्ट नाही आहे. आमचा पार्ट आहे की आम्हाला विकास पाहिजे. तुमच्यासारखे आम्ही राजकारण करत बसणार नाही. आम्हाला जे करायचे, आम्ही पहिल्यांदा ह्या रिंगणात आहोत. तुमच्यासारख्या संदांडग्या लोकांसमोर आम्ही सर्वसामान्य लोक आज आमचे सर्वसामान्य उमेदवार घेऊन पुढे आलोय. आमची जनतेला एकच विनंती आहे की आमच्या ह्या सर्वसामान्य उमेदवारांच्या पाठीशी राहा, पाठी पाठीशी राहा. कारण का? त्याचं कारण असं, ही लोक फक्त पैशाचा वापर करणार, ऐन रन इलेक्शनमध्ये रणधुमाळी करणार फक्त पैशाची. आमच्याकडे रणधुमाळी असेल फक्त ही जनतेच्या विकासासाठी. आम्हाला जे करायचं आहे ते जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी धनंजय काळे.